हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण शिलाईकाम करतो अशा वेळी आपल्याकडे कपड्याचे छोटे छोटे तुकडे उरतात आणि आपण त्याचा काय वापर करायचा म्हणून हे छोटे तुकडे आपण फेकून देतो. तर आता ते छोटे तुकडे फेकून न देता आपण त्याचा मस्त असा रियूज करणार आहोत. तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की एवढ्या छोट्या कपड्यापासून आपण एवढी छान वस्तू बनवू शकतो आणि आपल्या रोजच्या वापरण्यात ती वापरू शकतो. तर चला बघूयात ती वस्तू कशी बनवायची ते. इथे मी 10 इंच बाय 3 इंच असे कापडाचे 4 तुकडे घेतलेले आहेत आणि हे 2 कलरमध्ये आपण घेतलेले आहेत. सेम एवढ्या साईजमध्ये ह्याला लावण्यासाठी आपण अस्तर सुद्धा घेतलेला आहे. अस्तरचे सुद्धा आपले 4 पीस आहेत. आपल्याला मधला बेस करण्यासाठी इथे मी 10 इंच बाय 8 इंच असं कापड घेतलेलं आहे आणि ह्याला सुद्धा आपण आतमध्ये जाड होण्यासाठी थोडासा स्पंज वापरणार आहोत किंवा तुम्ही दुसरं काही वापरलं तरी चालेल. आणि अजून एक अस्तर वापरणार आहोत. म्हणजे इथे आपल्याला 2 अस्तर लागणार आहेत आणि एक स्पंज लागणार आहे. तिथे मी स्पंजऐवजी प्लास्टिक शीट घेतलेली आहे आणि आपल्याला 2 चेन आणि 2 रनर लागणार आहेत. अगोदर आपण 10 इंच बाय 3 इंच असे पीस कट केलेले होते, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि आपण शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी अस्तरच्या ऐवजी प्लास्टिक शीट वापरले आहे. तुम्ही ते अस्तर वापरलं तरी चालेल किंवा गोंद वापरले तरी चालेल किंवा तुमच्याकडे स्पंज असेल तर स्पंज वापरलं तरी चालेल. म्हणजे तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते वापरलं तरी चालेल. आपल्या चारही पीसवरती अस्तर लावून झालेले आहे आणि आता आपण ह्याला चेन लावायची आहे. तर चेन कशी लावायची हे बघूयात. तर ह्यातल्या एका पीसवरती अशा पद्धतीने उलट चेन ठेवायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे आणि पुन्हा दुसरा पीस आपण बाजूला जोडायचा आहे आणि पुन्हा आपण त्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते. तसंच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतो. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. सेम याच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा तयार करून घ्यायची आहे. अगोदर आपण चेनमध्ये रनर कसा घालायचा हे बघूयात. तर चेनमध्ये रनर घालताना अगोदर आपण चेन ओपन करायची आहे. नंतर चेनची टोके अशी वरती करायची आहेत, म्हणजेच थोडीशी ओढून बाहेर घ्यायची आहे. त्यानंतर चेनच्या एका साईडला आपण रनर घालायचा आहे. नंतर मग चेनच्या दुसऱ्या साईडला रनर घालायचा आहे. त्यानंतर चेनची व्यवस्थित अशी लेवल करायची आहे आणि आपण तो चेनचा धागा वरती केलेला होता तो धागा हातात पकडायचा आहे आणि रनर खाली ओढायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेन लावल्यामुळे तुमची चेन पटकन लावून होते. काही जणांना रनर लावायला जमत नाही आणि ते कठीण सुद्धा वाटते. तर एकदा तुम्हाला ही ट्रिक समजली तर तुम्ही ते सहज रनर लावू शकता.
जरी तुम्ही अशी जास्त प्रमाणात चेन नाही आणली तरीसुद्धा कधी कधी आपल्या मुलांच्या बॅगेची सुद्धा चेन निघते, मग अशा वेळी आपल्याला ती दुकानात न्यावी लागते. तर तुम्हाला ही ट्रिक समजली तर तुम्ही घरीसुद्धा अशा पद्धतीने चेन लावू शकता. तुम्हाला जर असे छोटे छोटे पाऊच बनवायला आवडत असतील तर मार्केटमधून छोटे छोटे चेन आणण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट 1-2 मीटर अशी चेन घ्यायची आहे आणि रनरसुद्धा वेगळे भेटतात ते घ्यायचे आहेत. डायरेक्ट 1-2 मीटर चेन घेतल्यामुळे ती चेन तुम्हाला स्वस्तसुद्धा पडेल आणि तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही वापरू शकता. मार्केटमधली चेन आणल्यानंतर आपल्याला जेवढी गरज आहे तेवढीच आपण वापरतो, बाकीची कट करून ती तशीच वेस्ट होते आणि ते आपल्याला महागसुद्धा पडते. त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट जास्त प्रमाणात चेन घ्यायची आहे आणि ती काही खराब होत नाही, त्यामुळे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तिचा वापर करू शकता. याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा चेन लावून घेतलेली होती. त्यानंतर आपण जो बेस तयार केला होता त्या बेसवरती एकावर एक आपण चेन ठेवलेली होती आणि साईडून शिलाई मारून घेतलेली होती. आता आपण एक अस्तर घ्यायचा आहे आणि अस्तरला एका साईडला थोडासा गॅप ठेवून आपण बाकी सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण पाऊच अगदी व्यवस्थित बघायचा आहे की आपला पाऊच सगळीकडून सेम दिसतोय का, कुठे आपण शिलाई जास्त पकडली आहे का, कुठे कमी पकडली आहे का. जर आपल्याला कुठे कमी जास्त वाटत असेल तर आपण व्यवस्थित अशी लेवल करून पुन्हा एक डबल शिलाई मारायची आहे. त्यानंतर आपण एक्स्ट्राचं कापड, एक्स्ट्राचे कोपरे कट करायचे आहेत. त्यानंतर आपण या चौकोनवरचे कोपरे कट करायचे आहेत आणि एक्स्ट्राचं कुठे कापड वाटत असेल ते सुद्धा आपण व्यवस्थित असं कट करायचं आहे. आपण याला व्यवस्थित अशी सरळ शिलाई मारल्यामुळे आपल्या पाऊचची फिनिशिंग छान येते. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही पुन्हा एकदा व्यवस्थित असं चेक करायचं आहे की आपण शिलाई मारलेली बरोबर आहे का, कुठे कमी जास्त नाही ना. हे चेक करून झाल्यानंतर मग आपण हा पाऊच पलटी करायचा आहे. पलटी केल्यानंतर याचे कोपरे एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर आपला 2 in 1 pouch तयार आहे. अगदी छोट्याशा कापडापासून आपण मस्त असा 2 in 1 pouch बनवलेला आहे. याचा खास वापर आपण आपले महत्त्वाचे कागदपत्र ठेवण्यासाठी करू शकतो. आपले आणि आपल्या मिस्टरांचे पासबुक, चेकबुक आपण एकत्र ठेवले तर ते शोधायला आपल्याला टाईम जातो. तर अशा वेळी आपण आपले आणि मिस्टरांचे वेगवेगळे ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला एकाच ठिकाणी दोन्ही कागदपत्र भेटतील पण शोधावे लागणार नाहीत. तुमचे जसे कागदपत्र असतील त्याच्याप्रमाणे तुम्ही हाईट रुंदी वाढवली तरी चालेल, बाकी सेम ह्याच पद्धतीने शिवायचं आहे. तसेच हा पाऊच मुलांसाठी सुद्धा युजफुल आहे. मुलांचे कलर्स वगैरे आपण एका साईडला ठेवू शकतो आणि पेन पेन्सिल आपण एका साईडला ठेवू शकतो, म्हणजे त्यांना सुद्धा पाऊचमध्ये जास्त शोधाशोध करावी लागणार नाही. हा पाऊच आपण अजून वेगळा कोणत्या पद्धतीने वापरू शकतो ह्याच्यात तुमच्याकडे काही आयडिया असेल तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला हा 2 in 1 pouch कसा वाटतोय, किती युजफुल आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.